बारा छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सत्तर बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ अष्ट, बारा दहा वीस. एवढी माझी परिस्थिती शून्य होती.
त्या सांगितलं आता
पन्नासच पैसे आरकंपी ते नव्हते माझ्याजवळ,
प्रवीणनं सांगितलं मला सगळं आता.
पन्नास पैशाची आरकंपी नव्हती.
हम्म, हम्म.
अशी माझी परिस्थिती होती. आज या पुस्तकाच्या निमित्ताने मला भरभरून मिळालंय, तुम्हाला सांगते. आणि माझ्याजवळ फक्त ज्ञानाची शिदोरी, पैशाची शिदोरी नाही माझ्याकडे बरं का. मी माणसं जोडली, फक्त माणसं जोडली, भेटलेलं माणूस आणि वाचलेलं पुस्तक.
वा,
मी रात्री मोठा मुंबईचा टी व्हीवर दिसणारा माणूस, गप्पा मारल्या, कविता म्हणले, पण त्यांनी सांगितलं माझ्या पप्पाचा वाढदिवस आहे. बाळाला तर दिलंच मी पुस्तक सप्रेम भेट आनंदाने. त्याच्या आजोबाला आवडलं, मग बाळाच्या हातात दिलं, हे पुस्तक तुला घेऊन जाय, म्हणजे आजा वाचील, आजी वाचील. आणि मग मला माझ्या पप्पाचा वाढदिवस आहे, मुलाला सांगितलं चांगलं पुस्तक निवडून आण. इतकं त्या याला पुस्तक आवडलं. याच्यात म्हण टी व्हीवर दिसणारे माणसं पुस्तक कसं शोधून काढलं म्हण, आता या पुस्तकातून म्हण मी सुद्धा याचा फायदा घेईल म्हण. किती आनंदाची गोष्ट आहे.
मोठी गोष्ट, फार मोठी गोष्ट, फार मोठी गोष्ट,
मी अब्दुल कलामच्या जन्मदिवशी मोफत पुस्तक, गेट टुगेदर हो मोफत, बायाची बिसी हो मोफत, डोळे जेवण हो मोफत, हॅपी बर्थडे हो मोफत. आणि पुस्तकाचं जर प्रकाशन असलं, जिडं मला बोलावलं तिडून दहा पुस्तकं खरेदी करून आणते, म्हणजे भरीनं भर पडती. एवढ्या आठ हजार पुस्तकाचा संग्रह केला मी.
मोठीच गोष्ट.
आणि माझ्या मुलाला नववीपासून पेपर वाटायला लागला.
सांगितलं त्यांनी मला.
अशी परिस्थिती होती.
हो, सांगितलं सांगितलं त्यांनी मला.
आजच पेपर राहिले तर कुठं वाल्यात वर पडलं जडलं तर काय बाबा पडल, तशीच ठेवली. तोटा काळाचा पण बाबा हिंडू नको. एवढ्या वल्ल्या चिल्ल्यात.
एक कविता ऐकवा ना तुमची सरांना, तुमची पाठ असली.
तुझी हा ज्योतीन ती वाच किंवा मग तुझ्या तुझ्या ह्याच्यातली
ये पाचवीची शेतकऱ्यावरली म्हणते. नागपंचमीच्या सणी उठा उठा साऱ्या जणी, आरपली तग मग शांत वीर वळे जग, श्रावणात ऐना वेळी मेघराया कृपा केली, मेघराया काळा काळा मोठी अमृत जीवळ, ही मला पाचवीला होती
सांगितलं असताना.
वा वा.
शेतकऱ्याची कविता.
म्हणजे बघा, पाचवीला म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षी, आता मध्ये पासष्ट वर्षाचा कालखंड गेला आहे तरी ती कविता विसरत नाही.
हो.
याचा अर्थ असा की बालकुमारांच्या वयात जी संस्कार वाङ्मयाचे होतात ते चिरकाळ टिकतात, आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकतात.
पहिला हा.
पण माझा प्रयत्न असा होता मुख्याध्यापक म्हणून की विद्यार्थ्यांना चांगले अनुभव द्यायचे, समृद्ध अनुभव द्यायचे शालेय जीवनामध्ये, त्याला आयुष्यभर विसरूच शकत नाही तो.
माझ्या माहेरी अजून बसची सोय नाही. आणि दोन नंबरचा चुलता सेक्रेटरी होता. इंदिरा गांधी पंतप्रधान होती आणि तेव्हा शिक्षक लोक म्हणजे सायकलीवर यायचे.
हो
वर्गात फक्त माझंच बोट वर होतं. आणि चुलत्याची लाडकी होती, वामनराव, वामन नाव होतं. मग तुम्हाला सांगितले, मला मुख्याध्यापक लई कडक, खाली असा टेबल आणि त्याच्यावर रूळ, असं शिक्षण होतं त्या टायमाला.
हो हो खूप मारायचे.
मग मला बोटाला धरून नेलं मुख्याध्यापकांनी. म्हण कमल नाव आहे माझं, म्हण कमल काय उत्तर आहे म्हण बोटवर केलं. म्हणलं भारताची पंतप्रधान इंदिरा गांधी झाली म्हणलं. तेव्हा ग्रामगौरव व्हायचे अण्णासाहेब कवडे दिंडोरी तालुक्यात होते. तर माझ्या चुलत्याचं पाच अक्षरी नाव झालं मरस्तोर. सगळा गाव म्हणायचा वामनराव चौधरी प्रेक्षक. आणि त्या टायमाला पाच रुपयाचा आरसा डोक्या एवढा आरसा मला सप्रेम भेट दिला होता अण्णासाहेब कवड्यांनी. किती अकराव्या वयात. त्याच्यामुळे मी सांगितले माझी मुळीची बुद्धी चंचलच होती तुम्हाला सांगितले. पण लई गराडी घराण्यात लागली मी. <laughs>
मग आता कोण कोण भेटलंय आता पुस्तकांच्या या हॉटेलच्या माध्यमातून कोणाकोणाची भेट झाली तुम्हाला?
मला प्रवीण लवंगे आणि परत राजेंद्र लखे आणि परत फडणवीसच्या बहिणी मागल्या आठवड्यात आल्या.
हो. हम्म. बर
आणि मुंबईमध्ये एक्कावन्न मजली बिल्डिंग, तो साहित्यिक माझ्याकडे येऊन गेला तुम्हाला सांगते. असे अनेक दररोज येते तुम्हाला सांगते.
बर.
काल जेवण कुठं कार्यक्रम नाशिकला आणि जेवायला पिठलं भाकरीला इडा आली ती माणसं.
इथलं जेवण महत्वाचं नाही, इथं तुमची भेट महत्वाची आहे.
आता तुम्हाला तुम्हाला भेटणारे कोणते थांबले बरं का, विचारत होतो आम्ही आलो तेव्हा.
भेटीनेच मन भरतं आणि पोट भरतं. हा, बाहेर थांबलेत एक जण तुमच्यासाठी.
हा हा.
मला आजीला भेटायला आलो म्हणाले, नवरा बायको आहेत मला वाटतं.
आपण तिकडेच जाऊ बसू.
हां.
मी काय म्हणते, मला रविवारी मी कामच नाही करीत, आलेल्या माणसाची गप्पा मारते फक्त, एवढं काम आहे माझं.
हम्म. चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि तुम्हाला सांगू का, मला काही तुम्ही घेतलंच पाहिजे, जोडीनं जर आले ना घेतलंच पाहिजे असं अपेक्षा नाही. फक्त तुम्ही तुमच्या मुलाला हे पुस्तकं का ठेवले हे कळवा म्हणते, अशी त्यांच्या विनंती करून सांगते.
बरं, हे कळलं, हे कळलं पाहिजे.
तुम्ही घ्या, आग्रह काहीच नाही का नाश्ता घ्या का तुम्ही पावडाच खा का वडापावच खा, असं काहीच आग्रह नाही माझा.
बरोबर. काय आग्रह नाही, असं बरं.
फक्त तुम्ही कान्याकोपऱ्याला का पुस्तकं ठेवले ज्ञानाकडे वळा.
हम्म, हम्म.
आणि मी अशी सिस्टीम ठेवली, जर तुम्ही खाता खाता वाचलं, वाचता वाचता जर खाल्लं आणि काउंटर जर मोबाईल जमा केला माझ्याकडं, दहा टक्के डिस्काउंट आहे त्याला.
क्या बात है!
हां,
हा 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 हा
ऑर्डर सुद्धा पाटी पेन्सिलवर आहे.
ऑर्डर पण माझी पाटी पेन्सिलवर.
हा ना.
ऑर्डर सुद्धा आपण त्याच्या समोरचा पाटी पेन्सिलवर.
बाई शिकल्या म्हणून मी शिकले. पहिली माझी ओवी ग सावित्रीला, शिक्षणाचा मार्ग दाखविला, बोटाचा केला कलम, जमिनीची केली पाटी, तवा झाल्या ज्योती क्रांती. जिजाबाईनं जसे शिवाजी महाराज घडवले तसे प्रत्येक महिलांनी आपला शिवाजी इंस्टाग्रामवर फेसबुकवर नाही पाहायचा, ते काय करायचं इतिहासातून शिकवा.
हम्म हम्म हम्म. वा
शिवाजी महाराजाला जसं जिजाबाईनं तलवार घोड्यावर बसवणं शिकवलं, तसं आपल्या मुलाला कसा अभ्यास करायचा, खुर्चीवर बसवा, स्वयंपाकघरात स्वयंपाक करता करता मुलं घडवा.
वा.
मी जसा माझा प्रवीण स्वयंपाक करता करता घडवला तसं तुम्ही पण घडवा.
हम्म. वा.
एवढं बोलून धन्यवाद. पण एकच सराई करताना म्हणायचं, सोनटाक्याचे फुलं, केवड्याचं पान, जाई मोगऱ्याचा सुगंध.
फार.
आणि त्यांनी आज आजीच्या घराला पाऊल लागल्याबद्दल मला होतो आनंद. एवढं बोलून धन्यवाद.